नुसती रुसाफुगी पाहिजे, रुसायला पाहिजे याला. काय झालं Babdya? हा, काय झालं बाब्या? काय झालंय तुला? 2 मिनिटं बी दम निघत नाही, नुसतं लगेच दरवाजा उघडून घ्यायचं म्हणल्यावर. चल उठ, चल देतो दरवाजा उघडून, चल उठ देतो, चल. काय झालं आता? चल उठ, चल बाहेर. काय म्हणलं मग अशी नुसतं म्हणलं थांब म्हणलं, थोडं मोठ्याने ओरडलो तर लगेच तुला राग येतो राव कुठल्या गोष्टीचा. रुसून बसणं हे करणं एवढं थोडी असतंय Babdya. चल बाहेर चल, देतो उघडून. इकडे चल, देतो चल. उगाच रुसा. हा अरे उशीर जा. हा देतो चल. काय नाटकं करता किती ह्याचं काय ऐकून घ्यायचं, नुसतं हे करायची सवय लागली. बघितलं का? फक्त एवढ्यासाठी नाटक आहेत त्याचे. त्याला माहिती आहे असं रुसून फुगून बसलं की बरोबर लगेच उघडून देते ते, पण दम बी नाही ह्याला नुसतं. थोड्या 5-10 मिनिट म्हणलं थांब तर नाही. लहान पोरग आहे का तू? हा लहान पोरग आहे. ह्यात रुसण्यासारखं काय? कशासाठी रुसत असतो तू बब्या? कशासाठी रुसत असतो उगाच? हा देतोय ना उघडून, मग त्याला रुसण्यासारखं काय आहे तुझं? लगेच तिकडे आत जाऊन बसतो. हा दोन दोन वेळा झाल्या बाबा तुझं हे. मग 2 वेळा झालं का नाही? किती दुसरी वेळ आहे ही तुझी आत आत जाऊन लपून बसायची. काहीतरी काम होतं ना, मी म्हणलं ना तुला देतो उघडून, देतो उघडून, तर नाही. हां असं रुसायचं नाही बाबा. हुशार आहे का नाही तू माझा पोरग बबडी? हां हुशार आहे, देतो उघडून, चल ग चल. रुसकं कुठलं. परत रुसशील का? रुसणार का परत बाब्या? नाही ना, नाही ना? अरे हा म्हणतो का नाही म्हणतो? <laughs> काय करायचं, किती नाटकं करता सकाळी सकाळी ना, बघण्यासारखे असतात. त्याला नुसतं मोठ्या आवाजात बोललो होतो की थांब जरा, काय तिथं काय नडलं नाही तुझं एवढं जायला, तर तिकडं आत जाऊन बसलाय. एवढं तर अवघड आहे. बाब्या, तुझे नाटकं बघून घेण्यासारखे असते ना, दुनियाच्या आखरीतच तू मांजर आहेस का काय कळेना मला. हट्ट कशाला करत असतो एवढा? हां बाब्या, हट्ट कशाला करत असतो एवढा? काय असतं काय काम? गटोड आहे तिकडं. हां, जा ब्रावणे जा. रुसायचं आणि फुगायचं आणि हे असले नाटकं चालू असतात. आता काय करणार आहे काय माहित त्याच्यात जाऊन. बी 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 बघ, येन नको. बी बी काढला भाऊ, बाजूलाच काढून टाकला डायरेक्ट. झाली आता शोध मोहीम. खेळ आता. काय मला पण बघायचे, रुसून कशासाठी बसला होता, एवढं काय महत्वाचं होतं काय माहीत. तो त्याची कशी आंघोळ चालू आहे. कशाला आला तिकडे Babdya?